अरबी समुद्रात सिंधुदुर्ग आणि पालघर जिल्ह्याच्या सागरी कक्षेत नवीन खनिज तेल साठे सापडल्याने भारत तेल उत्पादनात सक्षम होण्याची आशा निर्माण झाली आहे. अरबी समुद्रात अठरा हजार चौरस किलोमीटर क्षेत्रफळाहून अधिक क्षेत्रात खनिज तेलाचे नवे साठे समोर आले आहेत. त्या ठिकाणी केंद्रीय तेल उत्पादन कंपन्या लवकरच संशोधनाद्वारे उत्खनन करणार आहेत. अरबी समुद्रात आठ वर्षांपासून हे संशोधन सुरू होते. पालघर सिंधुदुर्गमधील खोल समुद्रात तब्बल अठरा हजार चौरस किलोमीटर क्षेत्रफळाहून अधिक खनिज तेलाचे नवीन साठे सापडले आहेत. यापूर्वी एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये mumbai च्या समुद्रात जवळपास पंचाहत्तर सागरी मैल अंतरावर खनिज तेलाचा मोठा साठा सापडला होता. यानंतर दोन हजार सतरा मध्ये तेल साठे सापडले होते. येथे अमृत आणि मुंगा या दोन तेल विहिरी खोदण्यात आल्या. अरबी समुद्रात आठ वर्षांच्या कालावधीनंतर नवा तेल साठा सापडला आहे. आधीच्या दोन तेल साठ्यांच्या तुलनेत सध्या सापडलेला तेल साठा हा मोठा आहे. यामुळे तेल उत्पादन चार पटीने वाढणार आहे. केंद्रीय पेट्रोलियम खात्याने या नव्या तेल साठ्याच्या संशोधन कार्याला गती दिली आहे. हे तेल साठे डहाणूच्या समुद्रात पाच हजार तीनशे अडतीस आणि तळ कोकणात सिंधुदुर्गजवळील समुद्रात एकोणीस हजार एकशे एकतीस पॉईंट बहात्तर चौरस किलोमीटर क्षेत्रफळावर आहेत. या नव्या तेल विहिरींच्या उत्खननामुळे कोकणातील उद्योग क्षेत्राला नवीन झळाळी मिळणार आहे. तसेच Maharashtra त रोजगाराच्या नव्या संधीही निर्माण होणार आहेत. भारताची तेल उत्पादन क्षमता देखील वाढणार आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathi ला नक्की फॉलो करा.